Audio Jungle. Audio Jungle.
आगग्रस्त महिलेला आमदार गायकवाडांनी दिली पन्नास हजारांची मदत. काल सिलेंडरचा स्फोट होऊन महिलेच्या घराला लागली होती आग. बिरसिंगपूर ते देऊळघाट दरम्यान राहणाऱ्या बोराडे कुटुंबियाच्या घरातील सिलेंडर फुटल्याची घटना तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली होती. यामध्ये त्यांचे संपूर्ण घर जळून उद्ध्वस्त झाले होते. घटनेनंतर आमदार संजय गायकवाड यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली होती. तसेच तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांना पंचनामे करण्याच्या व लवकरात लवकर सानुग्रह अनुदान देण्याच्या सूचना देखील केल्या होत्या. दरम्यान आज एक मे रोजी ज्या महिलेचे घर जळाले त्या सौ उषाबाई गजानन बोराडे यांना आमदार संजय गायकवाड यांनी पन्नास हजार रुपयांची रोख मदत दिली. तसेच दोन महिने पुरेल इतका जीवनावश्यक वस्तूंचा साठाही दिला. BULDHANA येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात ही मदत देतेवेळी असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गजानन बोराडे.
जुगनू जुली
हम्म, जुली जुली गजानन हा बोराडे. गजानन
पिक्चर नंतर पहिलं नाव ऐकलं असेल तुमचं.
घरच नाही आम्हाला, घरच नाही लगे लोकांची तर चालू आहे आता खाण्यापिण्याला.
तुम्हाला किराणा दिलेला आहे, अन्नधान्याचंही करून घ्या आणि तुम्हाला पाच हजार रुपये तहसीलचे आज मिळाले का? ते आज उद्या मिळून जातील. हे आमच्या शिवसेना शिवसेनेकडून तुम्हाला पन्नास हजाराची वैयक्तिक मदत आहे. कसं दुरुस्त करतील ते बघा आणि त्या घराचा प्रस्ताव शासनाकडे पाठवू. शासन आपल्याला तीस पस्तीस हजार रुपये त्याच्यात देईल, पण त्याला खूप वेळ लागेल. या वेळ.